पोहोचतील, पण आपण आपला कार्यक्रम पुढे घेऊन जाऊया, शो मस्ट गो ऑन म्हणून. त्यानंतर मी इन्व्हाइट करते, या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे एक उदयोन्मुख चेहरा, भाग्यम जैन. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. हे सगळे कलाकार या सिनेमातून अल्याड पल्याड नेमकं काय घडतंय हे आपल्याला दाखवणार आहेत. पण मला असं वाटतं की हे सगळं घडताना, कारण टीजर पाहिल्यानंतर आम्हाला कळलं की जरा काहीतरी थरारक इथे होत असणार आहे, तर शूट करताना तसं काही जाणवलं का किंवा तुम्हाला तसं काही की गमती जमतीच केल्या आणि आता आम्हाला भीती दाखवणार आहात फक्त? मकरंद सर, आपल्यापासून.
तू जर मला बघितलंस तर मी सेटवर गेलो तेव्हा सगळेच घाबरले होते असं मला वाटतं. आणि खरं तर काय घडलं याच्यापेक्षा ते जे गाव निवडलं होतं ना, तिथे पोचताना तिथनं जे आतमध्ये खरं तिथेच चकवा लागू शकतो लोकेशन पर्यंत पोहोचायला, की आपल्याला घर दिसतंय पण त्या घरापर्यंत जायचं कसं, तर इकडनं जा, इकडनं मागणं जा, तिकडनं खाली उतरा, मग पुन्हा अजून एक राईट घ्या, मग लेफ्ट घ्या, तिथपर्यंत ते घराच्या बाहेर एखादा कोणतरी माणूस आहे किंवा नाही आहे, बघितला तो आहे का, तो माणूसच होता का, का सावली होती, असा धक्का, कारण का रात्रीचं शूट होतं. त्यामुळे बऱ्याचदा असंच वाटलं की आपण एक हा बघा आला संदीप, ये पटकन, कारण का असे आम्ही खरे सगळे असं वाटलं एकसारखं की नट हा खरा सगळ्यात मोठं भूत आहे, याच्यापेक्षा मोठं भूत कोणीच असू शकत नाही. आमच्या मनात जितकी दडलेली जी कॅरेक्टर्स आहेत, ती जी भूतं आहेत की ज्यांना कधीच मिळाला नाही चान्स बाहेर यायला, तो अशा चित्रपटात मिळतो. आणि त्यातून प्रीतम च मी हे श्रेय म्हणेन किंवा प्रोडक्शन, की त्यांनी असं गाव शोधून काढलं की जिथे गेल्या गेल्या नटाला असं वाटलं अरे हे मला कॅरेक्टर मिळालं. कॅरेक्टर मिळायला मला असं वाटतं की त्याचा जो एक ओव्हरऑल जे आपण सेट म्हणतो, पण मला असं वाटतं की जी वास्तू आहे, ते जे ॲटमॉस्फिअर आहे, आमचा योगेश जो कॅमेरामॅन आहे, त्याचं लाइटिंग आहे किंवा प्रोडक्शन डिझाईन ज्यांनी केलं आहे, त्यांनी क्रिएट केलेलं ते सगळं अगदी असं वाटलं की इथे काहीतरी भूत वगैरे आहे किंवा 3 दिवस इकडे खरंच भूत आहेत. माहित नाही, भूत म्हटल्यावर अंगावर काटा यायला लागतो नाही, मला असं वाटायला लागलंय भूत म्हटल्यावर, कारण का लहानपणापासून जर कुठली भीती असेल तर ती फक्त भूताची भीती आणि कुठली नाही. आता मोठं झाल्यावर खूप वेगळ्या वेगळ्या भीत्या लोकांनी टाकलेल्या आहेत, पण त्या सगळ्या पॉलिटिकल आहेत. मला वाटतं खरी भीती जी आहे ती फक्त भूताची भीती आहे, कारण का भूत म्हणजे जे दिसत नाही ते, जे मनात असतं ते. आणि लोककथेद्वारा आपल्यापर्यंत वेगवेगळ्या प्रांतातले खूप वेगळी भूत आहेत. तुम्हाला माहिती असेल तर काही ठिकाणी असं बोललं जातं की अमावस्येच्या रात्री हे गाय आणि बैल बोलतात.
आणि ते माणसांविषयी बोलतात आणि माणसांविषयी असं बोलतात, ते करंट अफेअर बद्दल बोलतात. त्यामुळे आता आपण बोलूया नको ते मागच्या अमावस्येला काय बोलले असते. पण मुद्दा असा आहे की लोककथेतनं भूताच्या खूप गोष्टी आहेत आणि लोककथा म्हणजे नेमकं काय? ही कथा लोक एकमेकांना सांगत आली, ती कथा, ती गोष्ट हळूहळू कथा बनत जाते. कारण का ती जितक्या वेळा तुम्ही सांगितली जाईल तितक्या वेळा त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं आणि मग ती कथा, जशी की या पिक्चरची कथा आहे आल्याड पल्ल्याड. एका गावात 3 दिवसासाठी भूत येऊन राहतात आणि त्यांच्यामध्ये आपण येऊ नये म्हणून अख्खं गाव नदीच्या पल्ल्याड जाऊन राहतं. तेव्हा इथे काय होतं, कुठलेही कॅरेक्टर्स जी आहेत यंगस्टर्स, ती काय येतात, पुढे काय आहे त्याच्यात आणि तिथे मी काय करतोय ते मी
ते 14 जूनला पाहायला मिळेल आम्हाला.
हो ना.
नाही, मी तुम्हाला थांबवलं
नाही, झालं. काय काय आता संपलं, सगळा विषय संपलेला आहे.
कारण ती उत्सुकता आहे आणि मला वाटतं ती बघण्यात मजा आहे, म्हणून आपण हे नक्की.
हो, ऍब्सोल्युटली. मी तुला सांगतोय की त्यातला प्रत्येक नट जो आहे ना, आणखीन एक जमेची बाजू मला असं वाटतं, अपार्ट फ्रॉम संजयनी, संजय नवघरे एन संजयनी ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे, त्याचा स्क्रीन प्ले जो आहे तो इतका आकर्षक आहे आणि मला वाटतं बांधून ठेवणार आहे की त्याच्यातनं सुटका नाही आणि त्यातून नट माझ्या उजवीकडे आता ही लोक आम्हाला खूप लाडके आहेत, त्यामुळे प्रेमळ आहेत, त्यांनी चांगलंच काम केलं आणि त्यांना बघायला लोक येणार आहेत. पण हे जे ताकदीचे लोक आहेत हे म्हणजे फार हे बघता
यांनी असं म्हटलं ना.
नाही, पण खरंच सांगतोय मी, म्हणजे तुम्ही तिकडे शूटिंगला गेल्यावर तुमचा बरोबर असलेला नट कोण आहे हे जेव्हा कळतं ना, तेव्हा आपल्याला आपली दिलेली भूमिका ती जास्त स्वतःहून सक्षम होते असं वाटतं. कारण का शेवटी एकटा माणूस काहीच करू शकत नाही. आजूबाजूचे नट आणि ते काय असतं, आपल्याला नेहमी वाटतं की अरे याची मेन भूमिका आहे, असं नसतं. जेव्हा स्क्रीन प्ले बदलतो तेव्हा तेवढ्या पुरता तो असतो मेन, मग दुसरा होतो मेन, आणि त्यावेळी त्यांनी जर मारले नाहीत ते 40 रन 25 बॉलमध्ये किंवा 20 बॉलमध्ये, तर मग मॅच हरू शकतो आपण. म्हणजे फक्त ओपनरच इम्पॉर्टंट नाहीये. त्यामुळे T20 मध्ये सगळ्यांना कळलं. आणि specially when you have a film like या रसातली, ही T20च आहे, ही वन डे किंवा टेस्ट नाही. त्यामुळे ते T20 सारखे हे सगळे फलंदाज आहेत. म्हणजे you will see, म्हणजे मी सांगतोय का, कारण का आता माझ्याकडे माईक आहे.
अतरंगी आहेत. म्हणजे यांना चान्स मिळाला की गेला तुम्ही, त्यामुळे तेही बघावं लागतं की सगळ्यांना देऊया नको, काय चल बाजूला हो, चल बाजूला हो. करायला लागतं नाही तर हे सोडणार नाही. असं करायला लागलं यांच्या बरोबर. खरं सांगतोय मी, हे तरी शेवटी मला भेटले फिल्म मध्ये, त्यामुळे मी वाचलो. हे सोडणार नाही ते नट, कारण का म्हणून तर ते ताकदीचे नट असणं म्हणजे नेमकं काय असणं, तर ती भूक असणं. आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा ती भूक सेटवर गेल्यावर पुन्हा दाखवणं, करणं, I think तसे नट मिळाल्यामुळे मला असं वाटतंय की या फिल्ममध्ये काम करायला मला खूप मजा आली. Let me put it like this, की मला काम करायला मजा आली. माझ्या डिरेक्टरनी सांगितलं <clears throat> की इकडनं चालत जा, या सगळ्यांकडे चपला होत्या, माझ्याकडे चपला होत्या आणि तिकडे इतके दगड लागलेत मला, मी तुला सांगतो. एवढा एकटा माणूस फक्त आहे आणि तो हा, ते चालत, ते चालेल, त्याचं एक वेगळं असतं ते की हो ना हो, पण तुम्ही जर असे आले तर जरा बरं वाटेल. आईला. आणि तेवढ्या पुरता शॉटच्या आधी हे सगळे चप्पल बुटा घालून धावतात आणि मी आपला उगाच मेथड ऍक्टर. चला thanks.
पुढच्या Cinema. क्या बात है.